पहिल्यांदा येतील त्यांना डेट्स द्यायच्या, असं माझ्या पहिल्यापासूनचा तो एक शिरस्ता आहे.
हं.
म्हटलं आता मी विचारेन तुला, की मला असं-असं जायचं आहे, तर मला जाऊ शकते का किंवा कसं ॲडजस्ट करता येईल म्हणून.
बरोबर.
मग तेव्हा म्हणाली, "हां, मग 15 तारखेनंतर मग तू नको, आपण हे फिक्स करूयात तुला." म्हटलं, "ओके."
हं.
मग मी शूटिंगहून आले आणि आज सुरू करते.
लगेच जॉइन केलं. <chuckles> पण ताई, ह्या मालिकेच्या आधी पण तुम्हाला मालिकांची ऑफर येत होत्या एवढ्यात, म्हणजे आता नाटकही आत्ता झाले, बरेच प्रयोग झाले.
<laughs> हो, हो.
सो आता ते झालं. पण आता तरी मालिका विश्वात आहे ना रोहिणी ताईंचा हातखंडा आहेच आणि प्रेक्षकही बघायला खूप उत्सुक असतात, की पुन्हा एकदा नवीन रूपात येतील.
हं.
सो मालिकांची ऑफर येत होता ह्या ह्या मालिकेच्या आधीही?
हो, ॲक्चुअली 2 ऑफर्स आल्या होत्या. म्हणजे माझं चार चौघी आमचं गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये आम्ही शेवटचा प्रयोग केला.
हो.
त्याच्यानंतर चार चौघी संपला. त्याच्यानंतर 1-2 फिल्म्स होत्या माझ्या हातात, त्या मी कंप्लीट केल्या आणि दरम्यान मला म्हणजे आमचं चार चौघी संपता-संपता ऑफर आली होती मला.
ओके.
पण तेव्हा मग मी थोडासा विचार केला, की आता थोडंसं स्लो डाऊन व्हावं म्हणून आणि व्हायला पाहिजे थोडंसं.
हो.
म्हटलं आता आहेत फिल्मच्या ऑफर्स, तर त्या आपण असं हे करूया आणि शक्यतो आता मग हां, म्हणजे रनिंग रोल्स आपण नाही करायचे असं तेव्हाच मग मी ठरवलं होतं, की मला आता नाही जमणार ते.
हं. हं. हं, हं, हं. पण ह्या सगळ्यातही ना ताई हेल्थ खूप महत्त्वाची असते. अर्थात ज्योतिताई होत्या आणि त्यांच्या आणि तुमच्या वयामध्ये हार्डली 3-4 वर्षाचं अंतर असेल, फार जास्त नसेल.
हो, हो. I think she was 68 ना when she passed away.
हां.
मी आता 75ची आहे.
हो. ओके. ओ.
मोठी आहे <laughs> तिच्यापेक्षा.
<chuckles> पण आता त्याच्यामुळे ना मालिका करताना हे सगळं सांभाळून करावं लागतं.
हो, हो.
ज्योतिताई तुमच्या मैत्रीण होत्या, त्यांच्यासोबत तुम्ही कामही केलंय.
हं.
काय फीलिंग आहे की एकतर त्यांचीच भूमिका तुम्ही साकारताय, एकत्र भूमिका केलेल्या आहेत आणि प्लस थोड्याशा वयाचं अंतर. सो ह्या वयातल्या सगळ्या अभिनेत्रींनी किती स्वतःचीही काळजी घेणं गरजेचं आहे, खास करून मालिका करताना?
हो, मला वाटतं तीच थोडीशी काळजी मला होती की हे झेपणार आहे का आपल्याला?
हं.
कारण 2-2 प्रयोग असताना सुद्धा जे मला थकायला व्हायचं जरासं, की अरे नाही, आता 2 प्रयोग म्हणजे फार होतात.
बापरे!
असं जेव्हा वाटायला लागलं किंवा दररोज प्रयोग चालेल, पण सकाळ ते संध्याकाळ आपण घराबाहेर आहोत आणि ते कुठेतरी मला असं जाणवायला लागलं, की ते आता आता नाही मला झेपणार.
हं.
कारण ह्याच्या आधी 2-2 सीरियल्स एका वेळेला सुद्धा केलेल्या आहेत.
हो.
आणखी धावाधाव, पळापळ खूप केलेली आहे. पण आता ते जमणार नाही असं जेव्हा हे झालं, तेव्हा तेव्हा थोडंसं थांबावं, If possible.
हं.
कारण प्रत्येकालाच ते पॉसिबल असतं असं नाही.
शक्य नसतं.
कोणाला जरूर असते, कोणाला काही मी करत नाही तर मी हे तरी करतीये असं तरी होतं किंवा जरूर असते.
हं.
कुठली ना कुठली तरी जरूर असते म्हणून माणूस करतो.
हं.
तर तसं नसेल तर स्लो डाऊन करावं असं मला वाटलं आणि नशिबाने त्याच वेळेस माझ्याकडे 2 फिल्म्स होत्या.
वाह!
आणखीन त्यामुळे मी म्हटलं, मग आता मी आत्ता नाही केलं तर चालण्यासारखं आहे. मग आत्ता ॲक्सेप्टच नको करायला. नंतर मग असं झालं की नाही आता मला झेपत आणि मग भूमिका सोडायची, ते पण नाही बरं वाटत आपल्याला.
बरोबर आहे. हं, हं.
तर त्यामुळे मग तेव्हा डिसिजन घेतला की नको आत्ता आपण नाही म्हणून सांगूयात आणि परत बघूयात काय होईल ते.
हं. हं.
असं थोडंसं हे केलं. तर काळजी तर ही घेतलीच पाहिजे, कारण या वयामध्ये आपल्याला अनेक व्याधी असू शकतात किंवा नवीन उद्भवू शकतात.
बरोबर आहे.
म्हणजे अगदी मला ह्याच्याच सुमाराला माझं एक नाटक चालू होतं, गुजराती नाटक, आणि होणार सून मी चाललेलं होतं आणि त्या सुमाराला मला बीपीचा त्रास चालू झाला.
हं. हो.
त्यामुळे मग माझं ड्रायव्हिंग होतं ते मला डॉक्टरांनी सांगितलं ड्राईव्ह करू नका आणि मग ते उचलून धरलं आमच्या मुलांनी.
अरे बाप!
<chuckles> की नाही तू ड्रायव्हिंग नाही करायचं.
<laughs>
मग तेव्हापासून मग ड्रायव्हर आहे माझ्याकडे.
हं.
आणि आता मुंबईचा ट्रॅफिक बघशील तर मी बरोबर वेळेला ड्रायव्हिंग करत नाही आहे आता असं मला वाटायला लागलंय.
आता <laughs> <laughs> हं.
तर ते आपल्याला सांभाळायलाच लागतं. आपली म्हणजे आपल्याला काय आवडतं, काय नाही आणि किती आपल्याला करायला पाहिजे, किती नाही करायला पाहिजे. आपल्याला न करून जमेल का?
हं.
तो सुद्धा एक विचार असायलाच पाहिजे.
बरोबर आहे.
समजा नाही जमणार असं म्हटलं तर आपण कितपत केलं पाहिजे?
हं.
हा सुद्धा विचार थोडासा करायला लागतो आणि त्याप्रमाणे मग मी तशी स्लो डाऊन झाले थोडीशी.
करायलाच पाहिजे. नक्कीच. जाता-जाता एक प्रश्न की ज्योतिताईंच्या आठवणी सगळ्यांच्या मनात आहेत. पूर्णा आजीच्या रूपातही त्या अजूनही सगळ्यांच्या मनात आहेत. तुमची एखादी आठवण ज्योतिताईंची एखादी जर शेअर करता आली आमच्यासोबत तर?
म्हणजे आठवण अशी नाही आहे, कारण आम्ही एकत्र तसं काही काम केलं नाही. पण माझं पहिलं नाटक आणि तिचं पहिलं नाटक आमचं दोघींचं एकच होतं, सुंदर मी होणार.
हं.
त्याच्यात मी बेबी राजेचं काम केलं होतं आणि तिने मेनकाचं काम केलं होतं आणि माझ्या वडिलांनी ते डिरेक्ट केलं होतं राज्यनाट्य स्पर्धेसाठी <chuckles> 63-64च्या सुमाराला कधीतरी.
हं, हं. ओह! अच्छा. अरे वाह! बापरे!
तर तेव्हा आम्ही एकत्र काम केलं होतं. तेव्हापासून आम्ही एकमेकांना ओळखतो आणि मग मी त्याच्यानंतर मी नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाला गेले, मग पुण्याला आले, मग मुंबईत आले, मग हिंदी फिल्म्स माझ्या चालू झाल्या.
ओळखतो. हं. हं.
त्यामुळे तो मग असा संपर्क असा राहिला नव्हता.
हं, हं.
पण कधी भेट झाली की आम्ही गप्पा-बिप्पा मारायचो.
वाह!
तेवढंच होतं. जास्त असं नव्हतं. पण तिच्या भूमिकासुद्धा पाहिल्यात.
हं.
मला तिची मित्रामधली भूमिका खूप आवडली होती.
ओह!
खूपच आवडली होती.
हं.
सुंदर केलं होतं तिने मित्रामध्ये काम.
सो तेवढंच म्हणजे तेवढंच मी सांगू शकते.
<chuckles> आणि ह्या आठवणी आहेतच आणि जवळची व्यक्ती आहे. आत्ता पूर्णा आजींच्या रूपात पुन्हा एकदा रोहिणीताई आता समोर येणार आहेत. सो प्रेक्षकांची जी उत्सुकता होती की कोण असणार, काय असणार, तर त्याच भूमिकेला आणि रोहिणीताईंना तेवढंच प्रेम द्याल ही आशा आहेच. आणि अर्थात शुभेच्छा आहेत ताई तुम्हाला. पुन्हा एकदा आम्ही तुम्हाला पाहायला उत्सुक आहोत.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.
Thank you, thank you.
Thank you.